मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान चिंचाळे केसरी पार पडल्याने या मैदानामध्ये प्रथम क्रमांक प्रथम क्रमांक जोडी ठरली आहे. म्हणजे ए वन जोडी आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा पळाली प्रथम क्रमांक मिळवला आहे. घोटकरांचा सर्जा आणि कारोंडीकरांचा चिक्या. नाना शेठ पण आपल्याबरोबर आहेत, नाना पण आहेत. दोघांना पण पुन्हा एकदा अभिनंदन. प्रथम क्रमांक अ, सर्जानं केला आहे. काय सांगाल शेठ?
तर प्रथम क्रमांक केलाय म्हणजे आज अ, आमच्या सर्जा ग्रुपमध्ये अ, योगेश पाटील म्हणजे मुन्ना आणि बाबू म्हणजे महेश पाटील यांचा आज आमच्या सर्जा ग्रुपच्या यांचा वाढदिवस आहे आणि ते दोघंही सर्जावरती अतोनात प्रेम करतात आणि सर्जानी त्यांना आज एक नंबरची भेट दिली.
हं. हां हां कुठेतरी त्यांना भेटच भेटली म्हणायचं.
हो,
आता शेट, अ, चिक्या आणि सर्जा ही एक समीकरण जुळून आल्याने ए वन जोडी झाली. म्हणजे जेव्हा जेव्हा ही गाडी पळेल त्यावेळेस गुलालाच पात्र ठरणार हे समीकरण फिक्स झाले. काय सांगाल?
आम्ही जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तेव्हा गुलाबात पळालो. आता आम्ही लगातार एक नंबर दोन टाइम केला.
हं. आता शेट, अ, कुठेतरी आता सर्जा आपला एवढा पळतोय की त्याला या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक अ, नाव देण्यात आलं की रॉकेट म्हणतात त्याला. एवढा तुफान वेगानं पळतो आणि निकालाचा बादशाह आहे तो निकालामध्ये आजपर्यंत कधीच कमी पडला नाही. डबल वेगाने सर्जा निकालाला पळतो. काय सांगाल?
आता डबल योगाने पळतो तर तो त्याच्यामध्ये असणारी धमक आणि त्याच्या मागं असणारा आमच्या एकविराईचा आशीर्वाद या हिशोबाने तो तो निकालाला पळतो.
हं. हं. आता शेट, चिक्या आणि सर्जा ही जोडी आता प्रत्येक मैदानात पळत आले. त्याचं नियोजन असेल, तुम्ही असाल, बबलू चाचा असतील, तुमची टीम आहे, अ, आटील ड्रायव्हर आहेत, हे कसं नियोजन होतं?
नाही, हे नियोजन आमचं अरुण आणि जगदीश करतो.
हं. आता बबलू चाचांच्यावरती तुमचा म्हणजे बऱ्यापैकी तुमच्यासमोर पूर्ण विश्वास आहे.
नाही, विश्वास पूर्ण पूर्ण विश्वास.
म्हणजे आपला सर्जा पण इकडं जर आला तरी चाचांच्याच दावणीवरती असतो.
हो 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 ते कसं असतं, एक दिवसाची आम्हाला पण मग ती तशी होल्ट होते आणि मग त्यानंतर आम्ही मैदानाला येतो.
आणि हां, बरोबर. चाचांविषयी काय सांगाल हो? आता चाचांची तुमची म्हणजे ओळख कशी झाली काय?
चाचाची आणि आमची ओळख अ, ज्या टायमाला बक्या आणि आम्ही पळालो तिथून आमचे आणि चाक्याचे संबंध आले, पण ते आता एकदम भावाभावांसारखे आमचे जुळून आले.
हां. हं. हं, हं. म्हणजे कुठेतरी अ, बबलू चाचांचा अन तुमच्यावरती विश्वास आहे, चाचांचा बी तुमच्यावरती विश्वास आहे आणि त्या विश्वासाला आजपर्यंत कधी त्या चाचांनी पण तडा देऊन दिला नाही आणि आज पण अ, गाडी चाचांनीच पळवली.
हो, चाचांनी पळवली. आता बघाल तुम्ही, चाचांच्या पण घरी आज राजा चांगला पळतो. एवढे बैल आहेत, पण चाचांचे वडील आले आहेत, चाचांचे भाऊ आहेत, चाचांचा मुलगा आठवीला आहे तरी पण तो पण आज शाळा सोडून इकडे आलेला आहे.
हां. हां, हां. बरोबर. हां.
त्यामुळे त्यांचं पूर्ण कुटुंब आले आज सर्जा आला आहे.
हां, हां. आता शेट, अ, आपल्या सर्जाबरोबर चिक्या पण पळतोय. चिक्याविषयी काय सांगाल?
चिक्या माझा लाडका बैल आहे आणि अतिशय सुंदर पळतो.
हां. तर नाना पण आहेत आपल्याबरोबर. नाना नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज पुन्हा एकदा एक नंबर केलाय?
काय जोडी एक आता एक नंबर करणारच पायरा जुळून आल्यानंतर एक नंबर.
हां, हां.
मालकांचा बी पायरा जुळलाच आहे एक नंबरात, त्यामुळे ती जोडी बी एक नंबरात पायरा जुळला की करणारच ना.
हां.
आता दुसऱ्यांदा कमी आल्यास आता बैला संग दुसऱ्यांदा एक नंबर झाले.
बरोबर आहे. आता कुठंतरी तुम्ही दोघं पण हं.
नाही, बैल दोन्ही बी चांगले पळते ना. चिक्या बी बैलाला चांगले साथ देतो पाठीमागं, म्हणजे पा जाग्यापासून इकडेपर्यंत बैल चांगला पळतो आणि आपल्याला तसं ठाम बाहेरचा बैल चिक्या चांगला आहे बैलाला.
हां. हं.
म्हणजे कसं आहे, तो बैल गाड्या माराय पळतो पण त्याला साथ देणारा बैल पाहिजे ना. मग चिक्या चांगला बैल आहे आता बैलाला, तसं हालत नाही गाडी.
हं, हं. बरोबर आहे. आता
आणखी महत्वाचं म्हणजे
तुम्ही तुमचं शेटला सहकार्य असतं, शेटचं तुम्हाला सहकार्य असतं, काय सांगाल?
सहकार्य दोघाच असल्या कारण दोघं विचारतो आम्ही एकामेकाला, पायरा कुठला आहे, कसा आहे, कशी गाडी हाणली पाहिजे.
हं.
नियोजन बी पाहिजे ह्या क्षेत्रात, नियोजन बी महत्वाचं आहे ना.
हं, हं, हं.
बैल कुठल्या खानसा कुठल्या खांद्याला कुठलीकडं गाड्या आहे फिरवायला पाहिजे, खानसा कुठला दिला पाहिजे बैलाला.
आणि कुठंतरी म्हणजे हां, हां.
आता खानसा गाडी चांगल्या आहे त्या, हलक्या आहे त्या, भारी आहे त्या, बघून खानसा फिरवायला लागतो ना बैलाला.
बरोबर आहे. आता कुठं आता म्हणजे ते कुठं तुम्ही जे कष्ट घेताय त्याचं फळ सर्जा देतोय आणि इथून पुढं पण अं, तुम्हाला देत राहील.
तो देतो.
तुमचं शेटचं आणि तुमच्या संपूर्ण टीमचं नाव सर्जा इथून पुढं पण करेल. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.